अशोक काका 1 ग्रॅम गोल्ड राहता येथील शाखेचं उद्घाटन समारंभ उद्या दिनांक 25 ऑगस्ट रोजी सकाळी ठीक 11:30 वाजता परमपूज्य महंत श्री रमेशगिरी महाराज, राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज आश्रम, कोपरगाव बेट यांच्या हस्ते संपन्न होणार आहे. उद्घाटन श्री छत्रपती शिवाजी महाराज व्यापारी संकुल, गाळा क्रमांक 14 या ठिकाणी आपण सर्वांनी उपस्थित राहावं असं मी आपल्याला आवाहन करतो. अशोक काका 1 ग्रॅम गोल्डच्या सर्व दागिन्यांचं या ठिकाणी विक्रीसाठी उपलब्ध असणार आहेत. सर्व प्रकारची ज्वेलरी महिलांना सर्व असणाऱ्या अशोक काका 1 ग्रॅम गोल्डच्या ऑफर्स या ठिकाणी उद्घाटनानिमित्त ठेवलेल्या आहेत आणि कायमस्वरूपी ही सर्व ज्वेलरी आपल्याला उपलब्ध असणार आहे. या ज्वेलरीची आम्ही या ठिकाणी फ्रँचायझी दिलेली आहे. फ्रँचायझी श्री गोपीनाथजी हिंगे पाटील यांना या ठिकाणी दिलेली आहे. तरी सर्व अशोक काका 1 ग्रॅम गोल्डच्या ग्राहकांना मी आवाहन करतो की आपण उद्घाटनासाठी उपस्थित राहावं आणि त्याचप्रमाणे खरेदीसाठी आता आपल्याला संगमनेर किंवा इतर ठिकाणी येण्याची गरज नाही. आपण राहता येथे येऊन ज्वेलरीची सर्व खरेदी या ठिकाणी करू शकता, खात्रीपूर्वक खरेदी करू शकता. जय हिंद.